मित्रांनो, झी मराठीवरील Shiva मालिका ही लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच Shiva हे पात्र साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिक हिच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Shiva हे पात्र अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने साकारलेलं आहे. पूर्वाचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तिने तिचा स्वतःचा फोटो शेअर केलेला आहे. यासोबतच तिने लिहिलेलं आहे, शेवटचे एकदा सर्व बदलण्यासाठी, व याच्याच खाली हॅशटॅग Shiva असं लिहिलेलं आहे. मित्रांनो, Shiva ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला बंद होताना दिसणार आहे व याच मालिकेच्या शूटिंगच्या शेवटच्या दिवसाचे काही फोटोज तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत. Shiva म्हणून आता ती प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही Shiva ही मालिका पाहता का? तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.